अकेला चलना पडे तो डर मत ए बंदे, अकेला चलना पडे तो डर मत ए बंदे, तेरा हमसफ़र तू खुद है, खुद ही संभाल अपने आप को, तेरा मददगार तू खुद है. खरंच आहे, तुम्ही स्वतःला कोणत्याही संकटापासून वाचवू शकता, अगदी ते तोंडाचा कॅन्सर किंवा मौखिक कर्करोग जरी असला तरीसुद्धा. तुम्हाला तोंडाचा कॅन्सर होऊ नये म्हणून तुम्ही काळजी तर घेऊच शकता, पण जर तोंडाच्या कॅन्सरच्या काही खाणाखुणा तुमच्या तोंडामध्ये दिसू लागल्या असतील तर त्याची तपासणीसुद्धा तुमची तुम्हीच करू शकता. हो, तुम्हाला तोंडाचा कॅन्सर तर झाला नाही आहे ना, याची प्राथमिक तपासणी तुम्ही स्वतः घरच्या घरी करू शकता. ती कशी करायची, केव्हा करायची याबद्दलची माहिती जाणून घ्यायसाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. नमस्कार, मी आहे Dr Varsha Jade, तुमची डेंटिस्ट दोस्त सोलापूरहून, आणि तुम्ही पाहत आहात टूथपिक. कोणताही आजार होण्याच्या बरेच दिवस आधीपासूनच आपल्या शरीरामध्ये त्याच्या खाणाखुणा दिसू लागतात. कॅन्सरसुद्धा त्याला अपवाद नाही आहे. या खाणाखुणा जितक्या लवकर ओळखून योग्य ती खबरदारी घेतली जाईल तितकीच आपण त्या आजारातून पूर्णपणे बरे होण्याची शक्यता वाढत असते. गळ्यावर, मानेवर किंवा गालावर बाहेरून दिसणारी किंवा हाताला लागणारी एखादी गाठ, तोंडामध्ये लाल किंवा पांढरा चट्टा, तीन आठवड्यांपेक्षा जास्त वेळ बरा न होणारा एखादा अल्सर किंवा तोंड येणं किंवा तोंडामध्ये झालेली एखादी जखम किंवा आपलं तोंड आपल्या तीन बोटांपेक्षा कमी उघडणं, या सगळ्या कॅन्सरच्या सुरुवातीच्या खाणाखुणा असू शकतात. ही कॅन्सरची सुरुवातीची लक्षणं आपल्या तोंडामध्ये तर नाही आहेत ना, हे बघण्यासाठी आपण दर तीन महिन्यातून तपासणी केली पाहिजे, स्वतःची स्वतः, अगदी घरच्या घरी. ही तपासणी करण्यासाठी चांगल्या प्रकाशामध्ये आरशामध्ये आपल्याला निरीक्षण करायचं आहे. सुरुवातीला आपला चेहरा बाहेरून व्यवस्थित पाहावा. चेहऱ्याच्या दोन्ही बाजू समान आहेत का हे खात्री करून बघावं. आपल्या चेहऱ्यावर कुठेही किंवा मानेवर सुद्धा कुठेही गाठ तर दिसत नाही आहे ना, याची खात्री करून घेण्यासाठी हात फिरवून बघावा. मानेवर सुद्धा व्यवस्थित हात फिरवून बघावा. दोन्हीकडे बघून मान एकदा उजवीकडे एकदा डावीकडे पूर्ण वळवून चेक करावं, म्हणजेच कुठे एखादी गाठ किंवा काही जखम वगैरे असेल तर ती लक्षात येईल. त्याचप्रमाणे आपल्या जबड्याच्या खालच्या भागात हात फिरवून बघावा, मानेवर बघावा, कानाच्या मागेसुद्धा बघावं.
ओठांच्या आणि चेहऱ्याच्या गालाच्या बाहेरच्या बाजूच्या त्वचेवर काही वेगळं तर दिसत नाही आहे हे नीट पाहावं. ओठाची त्वचा, खास करून ओठांच्या कडा व्यवस्थित पाहाव्यात. ओठाच्या आतल्या बाजूची त्वचा पाहण्यासाठी वरचा ओठ एकदा आणि एकदा खालचा ओठ असा व्यवस्थित दोन हातांनी धरून ओढून ताणून धरावा आणि व्यवस्थित निरीक्षण करावं. बोट फिरवून पाहावं की कुठे गाठ तर नाही आहे ना, जखम तर नाही आहे ना. याच पद्धतीनं गालाच्या आतील त्वचासुद्धा व्यवस्थित पाहावी. गालाच्या आणि तोंडाच्या आतील तपासणीसाठी तुम्हाला एखादा टॉर्च वापरावा लागला किंवा बॅटरी वापरावी लागली प्रकाशासाठी तर ती वापरावी. जीभ तपासण्यासाठी जीभ पूर्णपणे बाहेर काढावी. ती बाहेर काढताना एका साईडला ओढली जात नाही आहे ना याची खात्री करावी. तिच्या दोन्ही कडा पाहाव्यात. जिभेच्या वरचा भाग, खालचा भाग व्यवस्थित पाहावा, बोट फिरवून पाहावा. जिभेच्या खालचा भाग पाहण्यासाठी जीभ वरती टाळ्याला लावावी. सगळीकडे बोट फिरवून कुठेही सूज किंवा जखम किंवा एखादी गाठ आहे का हे चेक करावं. त्याचप्रमाणे आपल्या हिरड्या आतून बाहेरून तपासण्यासाठी दोन्ही बाजूंनी बोट फिरवावं. तोंड खूप मोठं उघडून आपला घसा, टाळ्याचा भाग नीट पाहावा आणि गिळताना त्रास होतोय का हे सुद्धा लक्ष द्यावं. हे सगळं बघताना कुठे एखादी जखम, त्यातून रक्त येतं आहे का ते पाहावं. जर अल्सर असेल किंवा जखम असेल, लाल चट्टा असेल, पांढरा चट्टा असेल किंवा कुठं जर तुम्हाला वेगळं काही दिसलं तर या सगळ्या लक्षणांकडं लक्ष ठेवा. जर ही लक्षणं दोन ते तीन आठवड्यांपर्यंत गेली नाहीत तर ही डॉक्टरकडे जाण्याची वेळ आहे असं समजावं. या ठिकाणी अत्यंत महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची म्हणजे की जर तुमच्या तोंडामध्ये अशा काही प्राथमिक खुणा दिसल्या आणि त्या जात नाही आहेत असं वाटलं तर ही डॉक्टरकडे जायची वेळ तर नक्कीच आहे, पण त्याचा अर्थ असा अजिबात नाही आहे की तुम्हाला कॅन्सर झालाच आहे. कारण कॅन्सर आहे किंवा नाही याची खात्री करण्यासाठी अनेक तपासण्या केल्या जातात आणि त्याच्यानंतरच कॅन्सरचं निदान होतं, हे कायम लक्षात ठेवा. तुम्ही फक्त स्वतःची तपासणी करायची आहे, ज्याच्यामध्ये कॅन्सरसारखी लक्षणं दिसली तर ती वेळच्या वेळी लक्षात यावी एवढंच त्याचं कारण आहे. कॅन्सरचं निदान करण्यासाठी cytology, biopsy, M R I, P E T C T scan किंवा एखादी डाय वापरून किंवा एका विशिष्ट प्रकारच्या लाईटमध्ये तो भाग पाहून कॅन्सरचं निदान करता येतं आणि ते डॉक्टरचं काम आहे. त्यामुळं तुम्हाला करायचं आहे की प्राथमिक तपासणी स्वतःची स्वतः करत राहणं, म्हणजेच स्वतःला कॅन्सरपासून लांब ठेवणं किंवा कॅन्सरला लवकरात लवकर पकडणं. व्हिडिओतली माहिती तुम्हाला आवडली असणार आहे याची मला नक्की खात्री आहे. ह्याचा उपयोग सगळ्यांनाच होणार आहे, त्यामुळं तुम्ही हा व्हिडिओ सगळ्यांबरोबर शेअर नक्की करा आणि मला धन्यवाद म्हणण्यापेक्षा एक त्याच्यापेक्षा एक छोटीशी आणि फुकट असलेली एक गोष्ट करा, ती म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. करताय ना मग? धन्यवाद.